नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. ज्यांनी आपल्यावर अनेक उपकार केले त्यांच्या उपकारातून उतराई होण्याचा छोटासा प्रयत्न म्हणजे हा अमृत महोत्सव होय, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण श्रीनिवास महाराज घुगे श्री क्षेत्र आळंदी यांनी केलं. परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त डोंगरगण येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाच्या कीर्तनाचं पाचवं पुष्प गुंफताना ते बोलत होते. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावी उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा, तुका म्हणे वत्स धेनू तैसे मज सांभाळीत. या संत तुकाराम महाराजांच्या संतांचे साधकांवर असणाऱ्या उपकाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा चार चरणाच्या अभंगावर त्यांनी निरूपण केलं. यावेळी हरिभक्त परायण श्रीनिवास महाराज घुगे यांनी फेटा, शाल, श्रीफळ, पोशाख, रुपयांची देणगी देऊन जंगले महाराज शास्त्री यांचा सत्कार केला. तसेच संध्याकाळी पांडुरंग महाराज घुले श्री क्षेत्र देहू यांचे कीर्तन संपन्न झाले. या कीर्तनासाठी शेकडो टाळकरी, जंगले महाराज शास्त्री यांचे शिष्य व नगर जिल्ह्यातील विविध गावांतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.
Ramakrishna Hari. मी नांदगावहून म्हाळू महाराज डुईफोडे, नांदगावहून आजच्या ह्या अमृत महोत्सवासाठी आदरणीय हरिभक्तपरायण जंगलेजी महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही या नांदगाववरून आमच्या गावाला आज सेवा जी आली होती त्या सेवेच्या निमित्ताने आम्ही आज जवळजवळ भाकरी घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. तर नऊ ते दहा नऊ ते दहा कॅरेट आम्ही या ठिकाणी भाकरी घेऊन आलेलो आहे आमच्या गावातून आणि आम्ही पन्नास लोक आम्ही या इथं उपस्थित राहिलेलो आहे आणि इथं सेवेसाठी आम्ही उपस्थित राहणार. आज आमच्या गावाला जोडून जवळजवळ आज जवळजवळ सतरा अठरा गावं आहेत. या सगळ्या लोकांनी इथं आज भाकरी आणले आणि इतका आम्हाला इथं आल्या इतका ते आनंद वाटला या अमृत महोत्सवाचा. खरंच भाग्य आहे आमचा आज आमच्या गावाला महाराजांनी ज्या सेवा मिळाली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे महाराजांचे आभार मानतो. आमच्या गावाला तुम्ही सेवा दिली त्याबद्दल मी आभार मानतो. आणि आम्ही सर्व इथं आलेले पन्नास लोक आम्ही सेवेसाठी वाढण्यासाठी आम्ही इथं उपस्थित राहणारच आहोत आणि महिलासुद्धा आमच्याबरोबर आहेत, ह्या महिलासुद्धा वाढण्यासाठी इथं काम करणार आहे. म्हणून खूप आम्ही आज दिवसभर संध्याकाळ का कार्य करून करून आणि रोज आम्ही येतोच आहे. रोजची आमच्या गावची सेवा आहेच आहेत. आम्ही जवळजवळ रोजचे दहा प पाच पंचवीस लोक आम्ही इथं रोजचे राहतो आणि असं कालेच्या कीर्तनभर आम्ही से सेवा देणारच आहेत. म्हणून रामकृष्ण हरी एवढं बोलून माझा शब्द संपवतो.
नमस्कार, मी हरिभक्त पारायण गोविंद महाराज गवळी, वाशिम. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे या न्यायाने संत उक्तीप्रमाणे श्री गुरु परमपूज्य आदरणीय गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचा हा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये सुरू असणारा अमृत महोत्सव आणि या अमृत महोत्सवामध्ये महाराजांचं कार्य या जगताकरता, या समाजाकरता अनन्यसाधारण आहे. समाजातील अज्ञानी जीवांना ज्ञानी बनवण्याचं कार्य महाराजांनी जीवनामध्ये अव्याहतपणे गेली पंच्याहत्तर वर्षे केलेलं आहे आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता हा थोडासा केलेला प्रयत्न. या अमृत महोत्सवामध्ये नगर आणि नगर परिसरातील जेवढे काही तालुके आहेत त्या सर्वांनी भरभरून या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे. ते म्हणजे तुम्हाला सांगतो, आजच्याच राहुरी तालुक्यातील विद्यापीठाच्या जवळची जेवढी गावे आहेत, नांदगाव, खडंबे वगैरे या सर्व गावांच्या भाकरी या ठिकाणी येऊन ते स्वतः या ठिकाणी अन्नदान करतात, आमटी आणि बुंदीचा आस्वाद घेतात. जवळजवळ दहा ते पंधरा हजार भाविक या ठिकाणी रोज दोन टाइम अन्नदान घेत आहेत. तसेच या सप्ताहामध्ये नगर जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्याच्या परिसरात जेवढी काही गावे असतील त्यांनी या सप्ताहाचा आस्वाद घ्यावा, या सर्व योगदान आपलं या ठिकाणी द्यावं. कारण का हा सुख सोहळा स्वर्गी नाही, ही संत उक्ती आहे की स्वर्गातही हा आनंद नाही जो या ठिकाणी आनंद उसळून वाहत आहे. रामकृष्ण.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपला संग्राम जगताप.